yawal शहरात एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या वतीने प्रशासकीय जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने एका भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तत्पूर्वी शहरातून मोठ्या उत्साहात विविध सजीव देखावे असलेल्या रॅल्या देखील निघाल्या. या मिरवणुकींचा समारोप एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालय yawal येथे झाल्यानंतर या ठिकाणी रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल जावळे यांच्या अध्यक्षतेखाली एक कार्यक्रम पार पडला. हा कार्यक्रम दिनांक 9 august शनिवार रोजी सायंकाळी 5 वाजता संपन्न झाला. शहरातील चोपडा रस्त्यावर असलेल्या एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयात शासकीय जागतिक आदिवासी दिनानिमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमापूर्वी शहरातील faijpur रस्त्यावर असलेल्या आदिवासी तडवी कॉलनीत yawalचे माजी नगराध्यक्ष अतुल पाटील यांच्या हस्ते भव्य रॅलीचे उद्घाटन करण्यात आले. त्याचप्रमाणे श्री मनुदेवी मंदिरापासून देखील सजीव देखाव्यांसह भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकींचा समारोप एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयात झाला. या ठिकाणी रावेरचे आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमामध्ये नागपूर येथे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आदिवासी दिनाच्या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण प्रोजेक्टरच्या माध्यमातून दाखवण्यात आले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आदिवासी दिनाच्या पार्श्वभूमीवर रक्षाबंधनाच्या दिनी वीरांगना राणी दुर्गावती आदिवासी महिला सबलीकरण व सक्षमीकरण योजनेचे लोकार्पण देखील करण्यात आले. त्याचप्रमाणे yawal प्रकल्प कार्यालयात घेण्यात आलेल्या या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून NSUIचे सरचिटणीस धनंजय चौधरी, जिल्हा परिषदचे माजी गटनेता प्रभाकर सोनवणे, मीना तडवी, प्रांताधिकारी बबन काकडे, तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, MB Tadvi sir, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राकेश फेगडे, जितेंद्र सपकाळे, बशीर परमान तडवीसह मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाची प्रस्तावना प्रकल्प अधिकारी अरुण pawar यांनी केली. सूत्रसंचालन नरेंद्र राठोड यांनी, तर आभार सहाय्यक प्रकल्प अधिकारी प्रशांत माहुरे यांनी मानले. तर yawal शहरात प्रशासकीय जागतिक आदिवासी दिनाच्या या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण होते ते लोकनायक तंट्या भील यांचे वंशज. लोकनायक तंट्या भील हे स्वातंत्र्य सेनानी व क्रांतिकारी होते. त्यांच्या पाचव्या पिढीचे वंशज दर्यावजी भील तसेच सहाव्या पिढीचे वंशज सुनील भील हे मध्य प्रदेशातील खरगोन येथून या कार्यक्रमात उपस्थित होते. त्यांचा सन्मान आमदार अमोल जावळे यांच्या हस्ते करण्यात आला. मोठ्या उत्साहात yawal शहरात शासकीय जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम पार पडला.
चला, ठीक आहे. चिपकले गेलं. शिवाजी महाराजांचं गाणं घ्या. हा, सगळ्यांनी घोषणा द्यायची छत्रपती शिवाजी महाराजांची. छत्रपती शिवाजी महाराज की, महाराज की, महाराज की, क्रांती सूर्य बिरसा मुंडा की. केले जिंकाया ते गड. वीर तानाजी तो पुढं. शेलार मामा विनती पाडा, शेलार मामा विनती पाडा, काय होतोय भानगड? छत्रपती शिवाजी महाराज की, महाराज की, महाराज की.
महिलेमध्ये पण तयार झाले पाहिजे, शिक्षणाने ती परिपूर्ण झाली पाहिजे आणि तिला तिच्या पायावर आपला रोजगार मिळाला पाहिजे. या भावनेतून या त्यांच्या स्मरणार्थ हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. मी या कार्यक्रमाकरता खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मला खरं म्हणजे आज या कार्यक्रमाला मी आधीच दुसरे कार्यक्रम घेतले होते, त्यामुळे वेळ नव्हता, पण मी उईके साहेबांना सांगितलं की मी थोड्या वेळाकरता येईल आणि तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देईल. आणि आज तुम्ही सगळेजण नागपुरात कार्यक्रम घेता, मी नागपूरचा खासदार असल्यामुळे तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि हे जे सभागृह आहे हे आज भरलेलं आहे. हे सभागृह बांधण्याचं सौभाग्य मला मिळालं. इथलं एअर कंडिशनिंग लाईट हे महाराष्ट्र सरकारच्या विजेवर चालू नाही आहे, तर वरती सौर ऊर्जेवर चालू आहे. आणि हे सभागृह जेव्हा झालं तेव्हा एक एक खिळा खुर्चीचा मी माझ्या नजरेखालून घालून चांगलं बनेल याची काळजी घेतली. आणि हे सुंदर सभागृह देशातलं सगळ्यात सुंदर सभागृह आहे. आणि मला त्यावेळी आमच्या आयुक्तांनी सांगितलं की एवढं मोठं कशाला बांधता साहेब? तेव्हा मी म्हटलं नाही, मोठे कार्यक्रम होतील तेव्हा हे सभागृह विदर्भात, महाराष्ट्रात झालं पाहिजे. आणि मला आज आनंद आहे की हे खाली सभागृह भरलं आणि वरतीही भरलं, म्हणजे या सभागृह बनवण्याचं आज सार्थक झालं. त्यामुळे पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. आणि मी आपल्या सगळ्यांची क्षमा मागून मग जाण्याची अनुमती मागतो. खूप खूप धन्यवाद. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.
साहेब, आणखी एक मिनिट देण्याची विनंती करू का आपल्याला? आकाश मडावी जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांना आपला सत्कार करण्याची इच्छा आहे.
आणि आमचे किती 1800 शिक्षक आहेत. 1035 गावात शाळा आणि 1200 शिक्षक आहेत. 30,000 विद्यार्थ्यांना शिकवतो. 1 रुपया सरकारची ग्रँट घेत नाही. आणि आता शिक्षकांचं वर्कशॉप आहे या इथे बाजूला रेशीमबागमध्ये डॉक्टर हेडगेवार स्मृती भवनमध्ये होतं. आणि तिथे काय ट्रेनिंग देतो शिक्षकांना? त्यांना ट्रेनिंग आहे, नख कसे कापायचे, वर्तमानपत्र कसं वाचायचं, गाणं चांगलं कसं म्हणायचं, खेळ कसे खेळायचे, म्हणजे चांगलं नागरिक बनण्याकरता सुशिक्षित करणं, सुसंस्कृत करणं आणि स्वयंरोजगाराकरता त्यांना प्रशिक्षण देणं, हे सगळे कार्यक्रम आम्ही करतो. आणि आता आमचा मुंबईत कार्यक्रम झाला तेव्हा आमच्या ट्रस्टने ठरवलं, अतुल शिरोडकर अध्यक्ष आहेत, त्यांनी ठरवलं की आता आम्ही महाराष्ट्रात 5000 शाळा चालू करू आणि 8000 शिक्षकांना आम्ही काम देऊ. मेळघाटमध्ये, अहेरी, सिरोंचा, एटापल्ली, अहेरी सगळ्या दुर्गम परिसरामध्ये आम्ही सगळ्या शाळा चालवतो. त्यांना चांगले गीतं शिकवतो, त्यांना तबला असेल, पेटी शिकवतो. मागच्या वर्षी मी भाऊबीजेच्या निमित्ताने सगळ्या शिक्षकांना दोन दोन साड्या दिल्या आणि सगळ्या शिक्षकांना फुल पॅन्ट आणि शर्ट दोन दोन दिले आणि त्यांना ते चांगलं काम करतात. आणि माझी विनंती आहे यावर्षी उईके साहेबांना, सेक्रेटरी साहेबांना आणि आयुक्त साहेबांना आपल्या कार्यक्रमाला मॅडमला बोलवा. आणि आता ही संख्या जी आहे 30,000ची, ही संख्या आता आम्ही जी वाढवली कमी 1 लाखाच्या वरती जाणार आहे.
आसन ग्रहण करतील यासाठी मी त्यांना विनंती करतो. नंतर माननीय श्रीमती नजमाताई तडवी, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष आसेम, हे सुद्धा आपले आसन ग्रहण करतील यासाठी मी त्यांना विनंती करतो. नंतर माननीय मासूम रहिमान तडवी दादा, आदिवासी सेल माजी जिल्हा अध्यक्ष काँग्रेस, हे सुद्धा आपले आसन ग्रहण करतील यासाठी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर माननीय श्री करूया. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष म्हणून आपल्या yawal मतदारसंघाचे लाडके आमदार तथा कार्यसम्राट श्रीमान
त्यांना उतरले जाणार.
महानायक यांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन होत आहे. पुष्पार्पण आणि माळार्पण होत आहे. विधिवत दीप प्रज्वलन चालू आहे. अतिशय मांगल्याचा हा सोहळा.
हा, हळूहळू. हा ना.
नंतर माननीय श्री जितेंद्र सपकाळे सर.